चांदवड येथील महामार्ग रस्त्यावर प्रहार संघटनेचे विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन. आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास चांदवड येथील महामार्ग चौफुली येथे प्रहार संघटनेचे गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा तसेच शेतकऱ्यांच्या व दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी अटक केली. आज महाराष्ट्रात विविध ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलने करण्यात आली. चांदवड येथील चक्काजाम आंदोलनात शेतकरी वर्ग, दिव्यांग बंधू भगिनी, मेंढपाळ मोठ्या प्रमाणात सहभागी होते. गणेश निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले होते. यावेळी गणेश निंबाळकरांनी बोलताना सांगितले की दोन ऑक्टोबर रोजी ट्रॅक्टर व अवजारांसह मुंबई येथे धडकणार. एकीकडे शेतकरी कर्जबारी बाजारी होत असून राज्याचे कृषी मंत्री रमी खेळण्यात मग्न आहेत, म्हणून आम्ही बावन्न पत्त्यांचा खेळ खेळून कृषी मंत्र्यांचा निषेध करीत आहोत, असे यावेळी शेतकऱ्यांनी सांगितले. यावेळी गणेश निंबाळकर, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष प्रकाश चव्हाण, रेवण गांगुर्डे, सुरेश तात्या, समाधान बागल, गौरव पवार, गणेश तिडके, चंद्रकांत जाधव, संदीप वाघमोडे, राम बोरसे, हरिभाऊ सोनवणे इत्यादी प्रहार संघटनेचे कार्यकर्ते तसेच शेतकरी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. Twenty four into seven news रिपोर्टसाठी चांदवडहून प्रतिनिधी भागवत झाल्टे.
आत्महत्या रेकॉर्डवर गेल्या गेल्या. एवढ्या मोठ्या समुदायाचं त्या ठिकाणी असलेलं योगदान लक्षात न घेतल्यामुळं आज तागायत आत्महत्या चालू आहे आणि त्याची चेष्टा चालू आहे. याच याच कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन भाजपचे स्टार प्रचारक, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सगळ्या पत्रकारांना तो ट्यून आठवत असेल. काय बोलले की शेतकऱ्यांनो, तुम्ही इथला लोकप्रतिनिधी सगळ्यात जास्त मतांनी आम्हाला निवडून द्या, तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी सात बारा कोरा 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 सरसकट कर्जमाफी देऊ असं बोलले होते. बोलले होते का नाही ते बोलले?
इथंच बोलले नाही, जिथे जिथे सहानुभूतीनं त्या ठिकाणी आशाभूत नजरेनं शेतकरी यांच्या सभांकडे पाहतो त्या प्रत्येक सभेमध्ये बोलले, प्रत्येकाला उद्देशून बोलले, प्रत्येक टीव्ही चॅनेलवर आलं, प्रत्येक पेपरात आलं. सात बारा कोरा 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 कोरा. त्यांची ही विद्वत्ता कुठे गेली? तुमच्याकडे सात बारा कोराचं वचन होतं आणि तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी शक्तीपीठ नावाचा महामार्ग देताय. अरे तुमच्या आयुष्यातलं जे पीठ आहे ते बाजरीचं असेल, ज्वारीचं असेल, तेच शक्तीपीठ नाही का? हे तुमच्या ध्यानात कसं येत नाही? हे मुख्यमंत्र्यांनो, हे सरकारांनो, का म्हणून आमचा रक्त पिता? महात्मा ज्योतिबा फुलेंनी आसूडमध्ये लिहून ठेवलंय की तुम्ही कलम कसाई आहात आणि खरंच ते कलम कसाई आहे. कबूल केलं काय आणि देता काय? मग सहा सात आठ महिने झाले, पहिलं सेशन झालं, कुणी त्याबद्दल शब्द उच्चारायला तयार नाही. मात्र शेतकरी, शेतमजूर आणि